Very very good morning.
आंघोळ करून आले आहे काय?
आलो आलो आंघोळ करून आज शनिवार देवाला जाऊन आलोय. तुम्ही जाऊन या मित्रांनो.
कुठल्या कुठल्या
मारुतीला,
मारुतीला?
मारुती मंदिरला रे, मारुती
मारुती उत्तर <laughs> मारुतीला वय.
मारुती मंदिरला.
आणि काय रावलंय तू लगे म्हणून युट्यूब काढ काढ म्हणून आणि काय
काय काय झालं माहिती आहे का, तू बी बिझी आहेस, मी बी थोडा बिझी आहे आणि त्याच्यात तो पाऊस एक बरोबर साथ देणार आहे. एक थोडे दिवस ह्यो कं बरोबर म्हणजे कसं थोड्याकडे पडवला आहे ते.
पाऊस बरोबर साथ ना पिसरूट मारलाय का तू मारलं नाही
आज आज पाणी कमी झालंय नदीतलं.
मग काय होऊन जाऊया म्हणते.
एवढं ह्यो गणपतीचा पिरियड जाऊ दे. हे आता मित्रांनो जशी तुम्ही साथ द्यायला लागलाय अशी साथ द्या थोडे दिवस अजून. त्यानंतर आम्ही आमचं जे काय आमच्या अंगात जे काय गुण दडल्यात ते आम्ही लवकरात लवकर बाहेर काढू. बरोबर आहे ना? बरोबर आहे का?
बरोबर आहे, तुझं काय चुकणार नाही रे,
हा.
तू एकटंच असा आहे नाही जगात.
त्यात काय झालं आहे, श्रावण महिना चालू आहे, दाढी कटली आहे, केस कापून घ्यायचे आणि एक दोन दिवस जरा हिरोगत नाही, लिपस्टिक नव्हे, मग जरा हिरोगत वाटता होत नाही.
तू ते काय लिपस्टिक लावून येते काय
ते आता कसं झालं हे सगळं हिरो.
हिरो कसं वाढतात?
तू श्रावण धरून नाही का?
श्रावण नाही रे, तू श्रावण धरलं रे.
का रे श्रावण धरलोय
आणि मग आणखी
असं करूया असं माझं म्हणणं रे, बरोबर ना?
खरं ते हिरो आणि कशा दिसू पाहिजे म्हणलं मी.
हिरो नव्हे रे, का दाढी बिडी जरा करून व्यवस्थित वाटतंय ना जरा चांगलं असं म्हणून. तू एक का श्रावण श्रावण महिना धरायचा रे, वर्षात नाही एकदा येत आहे आणि तुला काय का एक महिनाभर खाऊ नसेल तर तुझं काय कमी होणार आहे काय? तर
मटण कुठं गावलोय धरू ना रे.
मग अरे काय बोलणार जाऊ
अरे श्रावण श्रावण सोमवार म्हणजे सोमवारचा उपवास करणार
का?
आमची हे बकरी कापताय आमच्या घरात. हा
काफीच असतील की तू काय सांगणार आहे? जर जत्रेत काय केनिया जत्रेत बलीवर नाही आणि असं आधीमध्ये कापल्यावर बनवलं, आधीमध्ये कापल्यावर बनवलं जत्रेत का बलीवर
तो लई मोठा विषय आहे. जत्रा काय माहित आहे तुम्हाला बोलवून हे आहे.
का?
तुम्हाला कसं माहित आहे, मजेत जरी सांगितलं तर येऊ मजेत जरी रावल्या ये रे म्हटलं की आ, ते एवढं घास भर घासायचीच घर.
काय काय एवढं घासभर खाईना मी केव. मग
ते तुम्ही बी काहीतरी करा गेले का काय ते नाही, ते गणपतीचा महाप्रसाद बी गोडा, ते सगळं गोड.
करणार की करणार की. हा. होय, मग काय तू मग
ते कधीतरी तिखट लागत आहे का नाही तेव्हा समजत आहे.
मग खिरी काय करता, खिरीत व्हायचं चटणी टाकून देता की तुला.
खिरीत चटणी नाही,
हं. आमच्या गावात नाही का राम मंदिर आहे, चालणं नाही असं का म्हणतो जत्रा तरी आता ब- बघायला झालं पाच वर्षांनी लक्ष्मी बसवायचं नियोजन चाललंय.
गोडी.
गोडी नाही, तिखटच करायचं आहे. झालं तर मी सांगणार की लगेच पूर्ण फॅमिली पूर्ण फॅमिलीला सांगणार ना, खूप सगळ्यांनी यायचं.
युट्यूब फॅमिली.
हा, युट्यूब फॅमिली. आणि मला फक्त हुडकायचं त्या दिवशी.
रावला कुठे गेलाय म्हणून त्याचा मोबाईल स्विच ऑफ असतो तो.
आणि बाकी काय
बाकी काय वातावरण तिच्या
लई वेगळं वातावरण झालं,
धम्मक डवळा म्हणलंय
धम्मक ढवळ झालं सगळं. काय करायचं मी. मग सुट्टी आहे तुला?
गाव.
मग
सुट्टी नाही रे, आता जायचं आहे ना कामावर.
किती वाजता?
साडे अकराला ड्युटी, म्हणजे साडे अकराला निघतोय
किती दीड वाजता पोहोचतोय?
जाऊ साडेबारा दीड वाजता चालेल जाऊ रे कुसगावात गाडी लावून.
संध्याकाळी किती वाजता निघते का?
तुझे सांगतो म्हणजे उडवून देतो वाटेच थांबून.
खिशात पैसे बिसे असतात काय? हा?
खिशातले का पैसे एवढं तू
पैशातनं खिसा असताय तिथे हो ना?
खिशात पैसे असे येऊन बजत होते.
पैशातनं खिसे असतात
पैसा पैसा असा होऊन जावला, नदीचं पाणी जावलं की तसं
कडेने.
कडेल नाही, मधनं जावलं तो प्रवाहात
हा, म- मधनं मधनं जाऊ काय? जाऊ काय गोदगुन.
जा. आणि
चाहत न होती अगर तुम ना होते हमें और जीने की.
ते खल्यान गाणं म्हटलं नाही की तो ते मोहम्मद रफी किंवा किशोर कुमार आहे ती सात पिढी काढून
हा हा हा. नाही काय त्यांचं गाणं मी आणि वर उचललो.
वर उचललेच तुमचं आणि
मी निवांत आहे बघ भावा, काय नाही.
चेता
शेत्या आता वाजले साडे दहा, आतापर्यंत तो क्लायंट यायला पाहिजे होता इथं, पण आलेला नाही, कुठं तरी बिझी असणार.
काय दही अंडी तर हे कांदा सरकला.
आल्यावर विचार की
आणि तू किती काय होऊ नाही दही अंडी दिली काय लय काय काय कसली जगात नाही ती थंड वाजवली काय?
त्या दिवशी तुला सांगितलं ना, हे वाईट सांगवलं. त्या दिवशी वातावरण मला ते
तू चुलीत पाय घालून झोपशील काय ना रे?
हे हे लागवले की कोळशे लागवले सगळे.
मग तर भानुशीवर पडशील काय नाही? हा
त्या दिवशी वातावरण बघितलं ना, आणि तसल्या थंडीत मी निसरी जाऊन आलो.
सरकार चला है सरकार
सरकार चलेगा. ए, इकडे इकडे या. ए, इकडे.
आणि
सरकार आले, सरकार सरकार घेऊया. सरकार येवा किंवा इकडे वा.
ए सरकार येवा इकडे. मी व्हिडिओ
ए इकडे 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 एक मिनिट. ए इकडे या.
असं काय ललितात काम केलं का तू?
असं नळीत केल्या का काकुल्या वांद्रे गेली.
मी व्हिडिओ देणार नाही.
मी व्हिडिओ देणार नाही म्हणजे व्हिडिओ देणार नाही, मग कशा देणार तू? बघ बघले जाऊन बसते.
चला
ये इकडे या. दोन शब्द सांग आमच्या पूर्ण मित्रांना. इकडे इकडे रे सरकार म्हणजे लावून दे म्हणजे
ते दोन शब्द सांगितले की त्यांना येतो येतो म्हणून.
येतोय तो म्हटलं.
ते पायपाचं मंडप
हो आहे की,
पायपाचा मंडप येतो काय?
येतेच हा, चार बाय चारचा किती बसणार?
हो देणार की.
साईन आउट कर.
ते गेल्या साली बघितलं ते जोडूल अशी.
हा देतो देतो देतो.
मला आता कुठे तुम्ही जोडताना बी दिसेना अशी म्हणतो.
त्या नादात लई लागायचं नाही.
नाही ना आहे की हो.
हम्म.
आता काय.